नमस्कार, मी विरेश मोडखरकर. आपण आहोत उरणच्या पेन्शनर पार्कमध्ये. पेन्शनर पार्क येथे असणारी महाराष्ट्र भूषण श्री नारायण विष्णू धर्माधिकारी शाळा, या शाळेच्या प्रांगणात आपण उभे आहोत आणि या शाळेच्या प्रांगणामध्ये आज हिंदू नववर्ष म्हणजे गुढीपाडव्याच्या निमित्ताने शोभायात्रा काढण्यात येणार आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या माध्यमातून गेली 22 वर्ष ही शोभायात्रा काढण्यात येते आणि या शोभायात्रेमध्ये आपण सहभागी होणार आहोत. या शोभायात्रेमध्ये सकल हिंदू या संस्थेने सुद्धा सहभाग घेतलेला आहे आणि त्यांच्या माध्यमातून एक नाविन्यपूर्ण ही शोभायात्रा काढण्यात येणार आहे. या शोभायात्रेमध्ये काय असणार आहे आणि कशी ही शोभायात्रा असणार आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि सर्वांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. या मिरवणुकीमध्ये काय काय असणार आहे आणि कशा पद्धतीची ही मिरवणूक असणार आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दाखवणार आहोत. तर चला आपण जाऊया ह्या शोभायात्रेच्या कार्यक्रमामध्ये.
कार्यक्रमाच्या सुरुवातीला गुढीपूजन करण्यात आलं. त्यानंतर गणेशाचं पूजन करून आरती घेण्यात आली आणि मग शोभायात्रेला सुरुवात झाली. सकल हिंदू समाजाचा सहभाग या शोभायात्रेमध्ये महत्त्वाचा ठरला. या सहभागामुळे मिरवणूक भव्य आणि उठावदार झाली.
ज्येष्ठ नागरिक संघटना उरणची आणि ह्या ज्येष्ठ नागरिक संघटनेने गेली 22 वर्ष ही हिंदू परंपरा आणि मराठमोळा हा जपलेला आहे आणि सर्व ज्येष्ठ नागरिकांचे मी गुढीपाडव्याच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा देतो. सर्व महिला नागरिक, आपले ज्येष्ठ बंधू, सर्वांना सर्वांना माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
गेली सतत वर्ष 22 वर्ष आपल्यासोबत ज्येष्ठ नागरिक हे शोभायात्रा काढत होते. दरवर्षी आपण कुठल्याही भावनेने सकल हिंदू समाज आपण एकत्र यावे हीच भावना होती. यावर्षी सकल हिंदू समाज आणि अन्य संस्थांना घेऊन आपण ही खूप भव्य मोठी रॅली काढली आणि पुढल्या वर्षीसुद्धा आपण ह्या अजून भव्य दिव्यता देऊन खूप मोठी आणि खूप मोठ्या प्रमाणात आपण रॅली काढण्याचा प्रयत्न करूया. अशाच सकल हिंदू समाज किंवा अजून जे बांधव आणि कुठल्या संस्था असतील त्यांनी एकत्र येऊन असा गुढीपाडव्यामध्ये नववर्षामध्ये आपलं स्वागत करायला पाहिजे, हेच आमची इच्छा आहे.
हाँ, मैं ये कहूँगी कि जो लोग नहीं आए तो वो अगले साल ज़रूर आएँ, अपनी सहभागिता दिखाएं, ज़्यादा से ज़्यादा समूह में आएँ और हम लोग किस तरह से नव वर्ष को एक तरह से उत्साह के साथ मना रहे हैं, एक तरह से हम सेलिब्रेट कर रहे हैं अपने अपने हिंदू नव वर्ष को, तो उसके साथ आएँ, हम जुड़ें और अपने हिंदुत्व संगठन का परचम दिखाएं, हम किस तरह से आगे बढ़ रहे हैं, इस चीज़ को आगे लेके जाएँ। बहुत ही अच्छा लगा और ऐसा होना चाहिए। हमें एक समाज में एक नया दिखाना चाहिए कि हम किस तरह से एकजुट होके अपना परचम लहरा रहे हैं हिंदुत्व का।
सर्वांना प्रथम गुढीपाडव्याच्या सगळ्यांना शुभेच्छा. आणि आज एवढ्या वर्षात ज्येष्ठ नागरिकांनी सहभाग घेऊन पाडव्याची रॅली काढत होते, शोभायात्रा काढत होते. पण आज उरणमधले सगळे हिंदू बांधव, हिंदू सकल हिंदू असा ग्रुप तयार करून आज खूप मोठ्या थाटामाटाने शोभायात्रा तयार केली आहे आणि खूप उत्साहाने साजरी झालेली आहे इथे आणि खूप आनंद वाटला. आपल्या सगळ्या मराठी बांधवांना एकत्र येऊन बरं वाटलं, एक बघून पण बरं वाटलं. आणि आमचा ग्रुप पहिल्यांदा यावर्षी या रॅलीमध्ये आलेला आहे आणि असंच दरवर्षी आम्ही अजून ग्रुप तयार करून आम्ही अजून बाईक रॅली काढण्याचा प्रयत्न करू.
मला असं वाटतं आहे की सर्वांनी सर्वांनी म्हणजे मेन म्हणजे लहान मुलांनी, कारण त्यांना माहीतच नाही आपलं नवं वर्ष म्हणजे कोणतं आहे. ते लोक जानेवारी म्हणूनच आपलं नवीन वर्ष साजरा करतात, पण खरं आपला गुढीपाडव्याचा हा फर्स्ट वर्ष आपला नवीन वर्षाचा आपला मराठी माणसाचा आहे आणि हिंदू वर्षाचा आहे. तर असं नाही का ज्येष्ठ नागरिकांनीच करावं, हे स्टार्टपासून म्हणजे जे लहान मुलं आहेत तेव्हापासून जे ज्येष्ठ नागरिक, ठीक आहे, ते ज्येष्ठ नागरिक आज आहेत, आम्ही पण आज आहोत, उद्या नाही आहोत. पण मेन म्हणजे यांना त्यांना वारसा माहीत नाही आहे का हे काही आहे. माझी मुलगी मला आज विचारत होती, मम्मी हे काय आहे, रॅली काय आहे, तिला माहीतच नाही का नवीन वर्ष. ठीक आहे, माझी त्याच्या पॅरेंट्सची पण आपली चुकीचं आहे त्याच्यामध्ये.
शोभायात्रेमध्ये खरंच मजा तर खूप आली आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रम. आत्ताचं काय झालं आहे, 31st, आता माझ्या ज्या वयाचे आहेत, मी कॉलेज स्टुडंट आहे, तर आत्ता 31st party करा, दारू प्या, ते सगळं सोडून आता आपण आपले परत जे मूळ जे आहे तिथे यायला पाहिजे. कारण आत्ता आपण बघू शकतो अनेक ठिकाणी काय दंगली होत आहेत, देश जे भडकत आले आहेत. आता भरपूर ठिकाणी आता आपणच फ्युचर आहोत, तर आपल्यालाच काही ना काहीतरी करणं आहे. आणि आपण जर संस्कृती जपली नाही तर मग पुढे काय राहणार नाही. पुढच्या आपल्या जे नंतरच्या आपली जी पुढची पिढी आहे त्यांना काय बघायला भेटणार नाही असं गुढीपाडवा वगैरे. त्यांना फक्त ते आपले विदेशातले जे संस्कृती आहे, 31st झाला, ते बाकी क्रिसमस विसमस ते सगळं सर्वांना माहिती आहे, पण गुढीपाडवा, शोभायात्रा यात कोण येत नाही. तर तेच मी सांगतो की तरुणांनी अशा अनेक संस्था आहेत, संघ झाला, विश्व हिंदू परिषद झाली, यांच्याशी जोडले झाले पाहिजेत, कारण मग नंतर त्याच्याने आपल्या पुढे खूप फायदा आहे आणि देशाच्या भविष्यासाठी आपण काम केलं पाहिजे.